हॅलो, हाय, सलाम, नमस्ते. कशा आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल, तुमच्या घरातल्यांची तब्येत पण सगळ्यांची खूप चांगली असेल. देवपूजा एकदम पटकन आणि आज शनिवार आहे. घरामध्ये मी आणि लेक दोघंच आहोत जेवायला, त्यामुळे पिठलं आणि एकदम साधा सरळ भात एवढंच जेवण बनवले. तर तेच बघूया आज म्हटलं तुमच्याशी शेअर करू. देवपूजा फुलं काढून सगळी घेतलेत मी आणि देव ना मी चिंच आणि आपलं साधं मीठ ह्याच्यानेच आज करणार आहे साफ. पटकन घासून घेतले आणि वरनं लगेचच साबणाचा हात लावला त्याला की एकदम चकचकीत देव होतात. अगदी सगळं खूपच काढून पण मी खूप छान कधीतरी 8 दिवसांनी एकदा नक्की सगळा देवारा वगैरे साफ करते. जर तुमच्या खूप आल्या कमेंट्स की दाखवा ताई पूजा, तर मी करेन. खरं तर ना मला देव्हारा पण माझा जमिनीवर घ्यायचा आहे, कारण हा असा वर ठेवलेला आहे ना, पण जागा कमी आहे त्याच्यामुळे ते नाही जमत. देवपूजा करून झाली माझी आणि आता चटकन मी हे तांदूळ धुवून घेतले आणि एका बाजूला शेंगा शिजत घातल्यात. शेंगा शिजतायत कढईमध्ये पाणी घालून फक्त शिजत घातल्यात, त्यामध्ये काही घातलं नाही आहे. आणि हे आपलं साधं सरळ पिठलं त्याची तयारी चालली. अगदीच एक कांदा घेतला आहे आणि अगदी 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर मात्र भरपूर घालायची. मला कोथिंबीर खूप आवडते जेवणामध्ये सगळ्यात. तर देव्हाऱ्याचं सांगत होते मी तुम्हाला, मला करायचं आहे ते खाली, कारण आता बरेचदा असं बघतो आपण की देव्हारा लावणे वर भिंतीवर वगैरे असं लोकं बोलतात, पण किचन माझं लहान आहे आणि देवासाठी तशी स्पेशल अशी जागा कुठे सुचत नाही आहे मला. काही असतील तुमच्याकडे सुझाव तर सांगा मला, मी करीन त्याच्यावर प्रयत्न. तर आता हे पिठलं घातलं मी फोडणीला, जिरं, मोहरी, थोडंसं हिंग, चांगलं छान तडतडलं की मिरची मात्र चांगली घ्यायची त्याला करपवून अगदी मिरचीला, म्हणजे चांगला तिखट त्याचा स्वाद उतरतो. आणि मग ह्या 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या बारीक कुटून चिरून घेतल्या होत्या मी बारीक. आणि पिठल्यामध्ये मी कांदा जास्त घालत नाही, मी एकच कांदा घेतला आहे. तुम्हाला आवडत असेल जास्त कांदा तर घालू शकता, पण पिठलं म्हटलं ना आणि शेंगा पण आहेत ना, अगदी कलर येण्यासाठी थोडासा एक चमचाभर घरातलं तिखट घातले आणि थोडीशी हळद. पिठल्यामध्ये खूप सारे मसाले मी नाही घालत, त्याचा स्वाद आहे तो मूळचा आला पाहिजे. मिरचीचा चांगला तडका लावला आहे तो. आणि हे मी बेसन चांगलं पाणी घालून एकजीव करून घेतलं होतं. बेसन कधी पण मिक्स करताना थोडं थोडं पाणी घालून बेसन मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याची एकसारखी तयार होते पेस्ट. आणि पातेलं धुवून पण घेतलं. आणि पिठलं करताना हे असं चपटा डाव घेतला ना की ते छान असं आपल्याला हलवून हलवून घेता येतं, कारण गुठळ्या व्हायला नकोत असा हवा असेल तर ते लगेचच असं बेसन घातल्याबरोबर लगेचच चांगलं हलवून हलवून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही आणि गुठळ्या होणार नाहीत त्याच्यामध्ये. शेंगा शिजवून झाल्या होत्या त्या बाजूला करून ठेवल्यात आणि बोलायच्या करायच्या शूट गडबडीमध्ये कढीपत्ता राहिला होता माझा टाकायचा. महत्त्वाची गोष्ट, मीठ राहिलं होतं. राहिलं होतं म्हणजे पिठलं अर्धवट शिजत आलं की मग मी मागणं मीठ घालते. आता मीठ सगळ्या इकडे चांगलं लागेल आणि थोडं पिठलं हे शिजायला अजून थोडा अर्धा वेळ आहे बाकी. सगळं एकत्र करून चांगलं घेतलं आहे मी आणि आत्ता मी ह्या शिजलेल्या शेंगा त्याच्यामध्ये घालणार आहे. शेंगा आधी शिजवूनच घ्याव्या लागतात, कारण तसं त्या शिजणार नाहीत पिठल्यामध्ये, बेसनामध्ये. बेसन अर्धवट शिजवत घेतलं की मग त्याच्यामध्ये ह्या चांगल्या शेंगा घालायच्या आणि मग आता सारखं खूप ढवळाढवळ करायची नाही, नाही तर मग त्या शेंगांचा चुरा होऊन जाईल. खूप टेस्टी होतं, खूप टेस्टी होतं. कधी जर कधी कुणी केलं नसेल हे तुम्ही, बऱ्याच लोकांना माहिती आहे ही तशी डिश, पण ही माझी खूप आवडती आहे. आणि घरात कोणी जर जास्त नाही आहे जेवायला म्हटल्यावर जर शेंगा असतील तर हाच पर्याय मला खूप आवडतो. पिठलं आवडतं, त्याच्यापेक्षा शेंगा घालून केलेलं पिठलं तर अगदीच अप्रतिम. नक्की करून बघा. आणि थोडा जरी असं वाटलं असेल की चांगला आहे व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. आणि झालेला आहे भात तयार, दाखवते तुम्हाला. थोडासाच भात आणि त्याच्यावर एका बाजूला काढलेलं पिठलं. मी भात पण हा असा मोकळा पातेल्यामध्ये शिजवते, कुकरला शक्यतो लावत नाही. जर खूपच अगदी माणसं आली, पाहुणे असतील तरच भात करताना तो कुकरला लावला जातो, नाहीतर माझं वाटीचं प्रमाण आहे 2 छोट्या छोट्या वाट्या, म्हणजे अगदी एक वाटी मोठी होईल तुमची. <laughs> माझी वाटी पण एकदम छोटी आहे, बघितली असाल तुम्ही घालताना. आणि मग त्या एका माणसाला एक वाटी छोटी असं तेवढं घातलं की तो भात बरोबर प्रमाणामध्ये बनतो. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद.